नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय हे आहे मेट्रो लाईनचं काम, फुल स्विंगमध्ये काम चालू आहे डोंबिवलीमध्ये. मित्रांनो, डोंबिवली स्टेशनपासून फक्त तुम्हाला 8 मिनिटाच्या अंतरावर बाय कार तुम्हाला प्रॉपर्टी घेऊन आलेलं आहे आणि मेट्रो स्टेशनपासून वॉकेबल 1 मिनिटाच्या अंतरावरच प्रॉपर्टी घेऊन आलेलं आहे. G+7 स्टोरीचा टॉवर आहे, नियरिंग पोझिशन आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. यामध्ये तुम्हाला खासियत आहे प्रॉपर्टीची, स्वामी समर्थांचं मठ आहे आपल्या प्रॉपर्टीमध्ये. हे आपण पाहिलं पूर्ण प्रॉपर्टीचं कंपाऊंडमध्येच आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपण पाहताय समोरच आहे सुंदर अशी एंट्रन्स लॉबी. चला तर पाहूयात आपण 1 BHK, जसं लिव्हिंग रूम आहे 9 बाय 14चा, 9.5 फूटची हाईट दिलेली आहे. मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असणार आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला फॉलो करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, पाहू शकता आपल्या फ्लॅटमध्ये लाईट नाही तरी पण खूप सारं उजेड पडलेला आहे. समोरच आहे बाल्कनी, 4 फीटची बाल्कनी दिलेली आहे. यामध्ये बसून आपण व्ह्यू पाहू शकता आपल्या फ्लॅटमधून. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. स्क्वेअर असा आपला लिव्हिंग रूम आहे. आपण वळूयात किचनकडे. किचनची साईज आहे 7 बाय 10, सिंगल प्लॅटफॉर्म आहे, फुल टाइल्स वॉल दिलेला आहे. समोरचा आहे ड्राय बाल्कनी, 4 फीटची बाल्कनी दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण किचन पाहू शकता. भरपूर ठिकाणी आपण जातो, सर्व ठिकाणी आपल्याला इंग्लिश टॉयलेट मिळतात, पण आपल्यासाठी बिल्डरने इंडियन टॉयलेटची सोय केलेली आहे. वरती वॉटर टँकसाठी स्पेस दिलेला आहे. खूप सारा क्लायंटला प्रॉब्लेम असतो का इंग्लिश टॉयलेट मिळतो, पण आपल्याला इंडियन टॉयलेट दिलेला आहे आणि इंग्लिश टॉयलेटसुद्धा दिलेला आहे. वरती इकडे पण सेकंडमध्ये वॉटर टँकसाठी स्पेस दिलेला आहे. आपण पाहता मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूमची साईज आहे 9 बाय 10 आणि टॉयलेटची साईज आहे 5 बाय 3ची. आपण पाहताय मास्टर बेडरूमचा. मित्रांनो, समोर आहे बाल्कनी, रनिंग बाल्कनी दिलेली आहे आपल्याला. 4 फीटची रनिंग बाल्कनी आहे. समोरचा आहे बेडरूम, आपण पाहू शकता रनिंग बाल्कनी, जे की किचनला सुद्धा अटॅच आहे. 1 BHKचा कार्पेट आहे 473, 473 आणि प्राइस असणार आहे 40 लॅक्स. डोंबिवली स्टेशनपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आपण पाहताय स्वामी समर्थांचा मठ. यामध्ये आपण मेडिटेशन करू शकता किंवा स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. पण प्रोजेक्टला जर व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल मेसेज करा. धन्यवाद.